आजच्या या मोर्चाची व्यापकता पाहता शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी अशा पक्षांचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्याबरोबर महिला कार्यकर्ता देखील दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक वयोगटातल्या कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आता पाहू शकता आपण शिवसेनेचा झेंडा हातात घेऊन या ठिकाणी एक आजी आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांना विचारूया एवढ्या कुठून आलात त्या नेमकं आणि काय नेमकं त्यांच्या मनात आज चालू आहे. आजी नमस्कार, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
मी शिवडीवरून आले.
हा,
हा, मोर्चा सामील झाले. हा, हे चोरीचं प्रकरण माहिती पडला म्हणून उद्धव साहेबांनी हे निर्णय घेतलेला आहे. हा,
काय वाटतं तुम्हाला, हे मतचोरी जी आहे ही होते, हे उद्धव ठाकरे देखील म्हणतायत किंवा राज ठाकरेजी देखील म्हणतायत, सगळे मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की हे जे महाविकास आघाडीतले पक्ष आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हे मतचोरी होते, तो तुम्हालाही असं वाटतं त्यांनी दिलेलं आहे?
हो, तेच आहे ना, मतदान येते. पहिला कागदा होतं ना तेव्हा चांगलं चालायचं, आमच्या राज्यात कागदा होता. आणि आता मशीन काढले ना, त्याच्यात पॉलिटिक्स करतात ना, ती मशीन बाजूला ठेवतात, दुसरी दाखवतात, असं करतात. म्हणून साहेबांनी आमच्या हे झालं म्हणून साहेबांनी हा निर्णय गेला आणि साहेबांच्या बाजूनच आमचा निर्णय लागणार. हा,
आणि आता तुम्ही ज्या मोर्चात सामील झालेला आहात, तुम्हाला नेमकी काय मागणी आहे? तुम्ही देखील फॅशन स्ट्रीट पासून मेट्रो पर्यंत या मोर्चात सामील होणार आहात का?
हा, होणार आहे सामील. मला असं वाटतं आमचा निर्णय आमच्या बाजूनच झाला पाहिजे, साहेबांचं न्याय हा आम्हालाच भेटले पाहिजे आणि निवडणूक ही साहेबांच्या बाजूनच लागली पाहिजे.
हा,
हा
आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत, तुम्हाला वाटतं इच्छा आहे तुमची पण की व्हावं
हा, दोघं भाऊ एकत्र आले ना, चांगलं आहे ना, मस्त आहे, आम्हाला आनंद झालाय. दोघं भाऊ एकत्र, शेवट भाऊ ते एकत्रच राहिलं पाहिजे. म्हणून यांच्या पायाखालची वाळू सलाखरे सरकून गेले पायाखालची.
सत्ताधाऱ्यांच्या?
हा हा, तेव्हा ते आता चाले करतात, की चाले केले तरी दोन भाऊ ऐकणार नाही. हा,
बरं, मी काय म्हणते, तुम्ही आता जर तुम्ही जर म्हणताय की आमच्या बाजूनेच निकाल लागणार किंवा जे काही असेल, जर नाही लागला तर मत देणार का तुम्ही की नाही देणार?
मत आमच्या आहे त्यांनाच देणार मतदान.
बरं, कुठलीही निवडणूक कशाही पद्धतीने होऊ दे, तुम्ही मत
हा, कुठली झाली तरी आम्ही निवडणूक ही आमच्या बाजूनच मतदान करणार. हा, हे रहिवाशांना दाखवून देणार आम्ही.
नक्कीच. तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे भावना ज्या आहेत त्या लोकांच्या आहेत आणि त्यामुळे प्रत्येक जण जे आहे ते आजच्या या मोर्चात सामील होण्याचं आवाहन करत आहे. त्यामुळे सत्याचा मोर्चा जे हे नाव देण्यात आलेलं आहे, कारण आता निवडणूक आयोग नेमकं यात काय नेमका प्रॉब्लेम आहे याचा शोध घेण्याचा सध्या शोध सुरू आहे. आणि कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.